जाऊ, तुमच्या स्वप्नांना तुम्ही हिमतीचे बळ दिले, म्हणूनच तुमच्या आशीर्वादाने माझ्या शिवरायांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले, हिंदवी स्वराज्य निर्माण केले. मासाहेब जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. अरे छाटल्या जरी आमच्या नसा, उधळण होईल भगव्या रक्ताची, आणि फाडली जरी आमची छाती, मूर्ती दिसेल फक्त शिवबांची, मूर्ती दिसेल फक्त शिवबांची. छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. नाव घेतात ज्यांचे अभिमानाने फुलते छाती, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे राजे शिवछत्रपती. शत्रूस नडले लढले ते स्वराज्यासाठी, धन्य झाली त्या युग पुरुषाने महाराष्ट्राची माती. तलवारीचा आवाज गुंजला आठवणीत उभा सह्याद्री, तलवारीचा आवाज गुंजला आठवणीत उभा सह्याद्री. शौर्य आणि पराक्रमाची मूर्ती राजे शिवछत्रपती. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे, राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. शिवछत्रपतींना मानाचा मुजरा करून मी माझ्या मनोगताला सुरुवात करते. मित्रांनो, या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलाला सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मताच इथली माती प्रत्येकाच्या मनामध्ये शिवछत्रपती हे नाव कोरून ठेवते आणि म्हणूनच शिवछत्रपती हे नाव भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पसरले आहे. माझ्या राजाचे गुणगान गावे तेवढे थोडेच आहे. जे वय खेळण्या बागडण्याचे असते त्याच वयात माझ्या शिवरायांनी हाती तलवार घेतली. अश्वारोहण, गजारोहण, भाला, चक्र, पट्टा, बाहुयुद्ध, दुर्गम अशा शत्रुप्रदेशातून निसटून जाण्याची कला, अशा विविध कला त्यांनी शिकल्या. हे सर्व कशासाठी हा कधी तुम्ही विचार केला आहे का? अहो माझ्या राजाला जाण होते गोरगरीब जनतेची, अहो माझ्या राजाला जाण होते रयतेचे रक्षण करण्याची, आणि त्याच मागे शिकवण व संस्कार होते ते अशा वाघिणीचे की ज्यांच्या पोटी शिवरायांनी जन्म घेतला, आणि ती वाघीण म्हणजे राज्यमाता जिजाऊ. शिवरायांच्या मनात स्वराज्याची ज्योत प्रज्वलित करणाऱ्या राजमाता जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा.
जनतेवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आई जिजाऊ व वडील शहाजीराजे यांनी दिलेल्या शिकवणीच्या जोरावर आणि संपूर्ण जनतेच्या व मावळ्यांच्या भक्कम साथीमुळे शिवरायांना लढण्याचे बळ मिळाले. तलवार तर सगळ्यांच्या हातात होती, तलवार तर सगळ्यांच्या हातात होती, ताकद तर सर्वांच्या मनगटात होती, ताकद तर सर्वांच्या मनगटात होती. पण स्वराज्य स्थापनेची इच्छा फक्त शिवबांच्याच मनात होती, फक्त शिवबांच्याच मनात होती. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 मध्ये सूर्यास्ताच्या समयाला शिवनेरी गडावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाऊ व त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. मित्रांनो, जाता जाता एवढेच सांगते की आजच्या आधुनिक युगात खरी गरज आहे की शिवरायांचे विचार व गुण अंगी जपण्याची, परस्त्रीला माते समान मानून तिचे रक्षण करण्याची, जातभेद न मानता सर्वांनी एकत्र येऊन कार्य करण्याची, हीच खरी माझ्या छत्रपतींची शिवजयंती. पाण्याचे मोल कळण्यासाठी दुष्काळात फिरावं लागतं, पाण्याचे मोल कळण्यासाठी दुष्काळात फिरावं लागतं आणि छत्रपती शिवाजी महाराज समजण्यासाठी महाराष्ट्रात जन्माला यावं लागतं. छत्रपती शिवाजी महाराज समजण्यासाठी महाराष्ट्रात जन्माला यावं लागतं. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीत प्रकटला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीत प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एक राजा, महाराष्ट्रात असा एक राजा
होऊन गेला.
होऊन गेला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे.